हॅलो, नमस्कार सर्वांना, गुड इव्हनिंग. आता संध्याकाळची वेळ आहे म्हणून गुड इव्हनिंग म्हणते. तर संध्याकाळची चहा मी इथे ठेवलेली आहे, कारण संध्याकाळ म्हटलं तर चहा तर लागणारच. तर मस्त मसाल्याची चहा ठेवलेली आहे. त्याचबरोबर इथे मी काय करते तर आज संध्याकाळी छान असा मेनू बनवणार आहे माझा फेवरेट, सो त्याच्यासाठी चिंच लागणार आहे, तर म्हणून मग थोडीशी चिंच मी भिजवून ठेवलेली आहे. जी काही दुपारची भांडी होती ती व्यवस्थित अरेंज केली. त्यानंतर बाहेरून दूध वगैरे घेतलेलं म्हणजे आणलेलं होतं, तर ते पण तापवायला ठेवायचं होतं. आणि कारण म्हटलं दूध तापवायला ठेवलं ना तर एका साईडला चहा होते, दूध लगेच तापवून होऊन जातं. नंतर जर ठेवलं तर तिथे सारखं उभं राहावं लागतं, लक्ष ठेवावं लागतं. एका साईडला दूधही ठेवलं. त्यानंतर मग तेल काढलं पाऊचमधून आणि जेव्हाही मी तेलाचं पाऊच असं फोडते ना तर थोड्या वेळासाठी ते असं बरणीवरती राहू देते. त्याच्यामुळे काय होतं, राहिलेलं तेल जे असतं तेही निघून जातं आणि नंतर त्याला व्यवस्थित कट करून आपण जी कणिक मळलेली असते ना ती त्यामध्ये छान पुसून घेते, म्हणजे काहीही वाया जायला नको. मला वाटतं सगळ्या गृहिणी असंच करत असाल. त्यानंतर पीठ आणलेलं होतं ते सुद्धा डब्यामध्ये काढून घेतलं. मस्त गरमागरम चहा तयार झालेली होती, चहा घेतली आणि त्यानंतर मग इथे मी कामाला लागले. आज मी थोडंसं शिलाईचं काम काढलेलं होतं. महेशची जी एक पॅन्ट आहे ना त्याला खिसाच्या साईडने थोडंसं शिलाई निघालेली होती, म्हटलं ते पण करूया. आणि काही कुर्तीज मी आणलेल्या होत्या त्यांनाही मला फिटिंग करायची होती, तर तेही करूया म्हटलं. आणि हे असे कामं ना दुपारच्या वेळेला होतात. जर सोहमला मी क्लासला सोडून आल्यानंतर मग भरपूर वेळ असतो, स्वयंपाकाला वेळ होता, म्हटलं तोपर्यंत हे काम आटपून घेऊया. आणि इथे माझ्या लक्षात आलं की थोडा लाईटचा प्रॉब्लेम होत होता, म्हणजे शिलाई करताना थोडं दिसत नव्हतं व्यवस्थित, म्हणून मग म्हटलं की चला इथे लाईट थोडासा दुसऱ्या होल्डरला लावून टाकूया. सोमदादा असला ना घरी की ते हे काम सोमदादाचं असतं, त्याला काही सांगितलं की पटकन करतो. आता नव्हता तर मलाच करावं लागलं. तर इथे मी दोन कुर्ती आणलेल्या होत्या आणि काही एक रेग्युलर ड्रेस होता माझा, त्यालाही फिटिंग करायची होती मला. तर ब्रँडेड कुर्ती आहे, कितीला आणली काय आणली मी ते पुढे सांगणार आहे. आणि अशा प्रकारे मी कुर्तीज माझ्या घरीच करत असते. शिलाई मशीन आहे तर जेवढं मला जमेल तितकं मी घरी करत असते, त्यामुळे बरेचसे पैसेसुद्धा वाचतात आणि गृहिणींना तर हे करायलाच पाहिजे.
हॅलो, नमस्कार, मी प्रीती माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि आशा करते की तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असणार. तर आता जस्ट तुम्ही बघितलं की आज थोडंसं शिलाईचं काम मी काढलेलं होतं, कारण ना खूप दिवसांपासून एक दोन कामं पेंडिंग होती, तर म्हटलं ती पण करूया. यांची पॅन्ट होती ऑफिसची, तर ती थोडीशी उसवलेली होती, तर ती पण मला करायची होती. तर त्याचबरोबर म्हटलं की चला माझंही काम करून घेते. तर मी काही दिवसांपूर्वी काही कुर्ती घेतलेल्या होत्या, तर त्याला फिटिंग मला करायची होती, तर ते फिटिंग मी करून झालेली आहे.
स्टिचमध्ये एकदम एक्सपर्ट नाही आहे मी, पण थोडंफार येतं, तर तेवढं आपलं घरच्या घरी मी करत असते. म्हणजे माझे ज्या कुर्तीज वगैरे असतात ना त्याला फिटिंग मी घरीच करते, मशीन आहे तर तेवढं तर करतेच. सो तुम्हाला दाखवते मी, दोन कुर्ती मी परचेस केलेल्या होत्या मॅक्समधून. मॅक्समध्ये काही दिवसांपूर्वी ना सेल होता, आता आहे की नाही मला माहीत नाही आहे. मी रँडमली अशी गेले तिकडे त्या साईडला आणि मला दिसलं तर मग म्हटलं बघूया काही छान मिळतं का म्हणून. तर डेलीवेअर म्हणजे डेलीवेअरसाठी म्हणजे असं नाही का पटकन आपल्याला बाहेर जायचं असतं. आता सोहमचे क्लासेस वगैरे असतात तर सोहमला घेऊन जाते क्लासेसला वगैरे, तर तशा याच्यावरती पटकन कुठे बाजारात वगैरे जायचं असेल तर अशा म्हणजे अशा याच्यामध्ये कॉटनच्या याच्यामध्ये पटकन घालता येतील अशा कुर्तीज मला मिळाल्या छान एकदम रिझनेबल रेटमध्ये. आधी मी दाखवते, नंतर तुम्हाला प्राईस सांगणार. तर दोन कुर्ती मी परचेस केल्या आणि इथे बघू शकता मॅक्समधून घेतलेल्या आहेत. तर एक खूप छान अशी ही पिंक कलरची कुर्ती आहे, ही बघा, म्हणजे पिंक पण नाही म्हणता येणार, पिंक असा गाजरी कलर जो म्हणतात ना तो आहे हा थोडासा. आता तुम्हाला कसं दिसतंय कॅमेऱ्यामध्ये मला माहीत नाही. आणि छान असा वी नेक आहे, मस्त आहे बघा. आणि थोडंसं असं लेससारखं वर्क केलेलं आहे पूर्ण कुर्तीवरती ना अशा गोल्डनच्या स्ट्रिप्स आहेत, म्हणजे हे काय म्हणतात त्याला, निघणारं नाही आहे, प्रिंटेड नाही आहे. आणि स्लीव्जमध्ये पण असं दिलेलं आहे आणि बस एवढंच आहे. आणि आता <laughs> ॲक्च्युली मी घेतली तेव्हा माझं लक्ष पण नव्हतं, आता जेव्हा मी त्याला फिटिंग केली ना तेव्हा माझं लक्ष गेलं की याला छान असा साईडने मस्त पॉकेट पण आहे बघा, वन साईड, याच कुर्तीला, त्या कुर्तीला नाही आहे. तर ही एक कुर्ती मी घेतलेली होती आणि मला खूप आवडली, हा कलर मला खूप आवडला. सो मस्त आहे बघा, तुम्हाला दिसते की नाही माहीत नाही पण दाखवते थोडंसं. हे बघा अशी आहे ही कुर्ती. आणि दुसरी जी आहे ती दाखवते. तर ही जी आहे ना ही कुर्ती ही कॉटनमध्ये आहे आणि ही दुसरी जी कुर्ती आहे ना ती रेऑन मटेरियलमधली आहे. तर याचा पण कलर मला आवडला होता, थोडासा मिक्स कलर आहे दोन शेडमध्ये. सो हे बघा, याला छान असं वरती एक बटन आहे, बटन लावून घेते म्हणजे दिसेल तुम्हाला व्यवस्थित. येस, तर ही बघा ही एक कुर्ती आहे पूर्ण अशी, म्हणजे दोन कलरमध्ये आहे, थोडंसं याच्यावरती अशी प्रिंट आहे मस्त. आणि गळा पण बघा समोर असं बटन आहे आणि अशी स्लीव्ज, स्लीव्जवर एकदम छान अशी बारीक लेस आहे इथे.
तर ही अशी कुर्ती म्हणजे डिफरंट आहे बघा, एका साईडने म्हणजे थोडंसं ना, आणि बॅक साईडने जर बघितलं तुम्ही ते एकाच साईडला असं वेगळं म्हणजे तीन कलरचे असे शेड आहेत. सो रेग्युलर म्हणजे आपण डेली वेअरमध्ये वापरतो ना त्यासाठी बेस्ट आहे. आणि ही पण मॅक्समधून म्हणजे दोघी पण मी घेतल्या होत्या. आणि जसं सांगितलं सेल सुरू होता तर तर मला ही जी कुर्ती आहे ना ही फक्त मला वन नाईन नाईनमध्ये मिळालेली आहे, म्हणजे टू हंड्रेडमध्ये मला ही कुर्ती मिळालेली आहे. आणि याची प्राईस खूप होती, म्हणजे काहीतरी फाईव्ह नाईन नाईन म्हणजे सिक्स हंड्रेडच्या आसपास होती. तुम्ही ब्रँडेड कुर्ती जर बघितली तर त्याची प्राईस अशीच असते कुठूनही घेतली तर, म्हणजे रेग्युलर आपण जेव्हा शॉपमधून घेतो ना त्यावेळेला याची किंमत कमी असते, पण ब्रँड असल्यामुळे त्याची किंमत जास्त असते. तर सेलमध्ये मला फक्त ही दोनशे रुपयामध्ये मिळालेली आहे आणि दोनशे रुपयात काय मिळतं, मस्त कुर्ती मिळाली. आणि ही जी आहे ना ही मला टू फिफ्टी हां टू फिफ्टीमध्ये मिळाली बहुतेक, टू टू हंड्रेड नाही टू हंड्रेडच्या वरतीच होती, टू फिफ्टीच्या आसपास मला ही मिळालेली होती. तर ही पण कॉटनची आहे. ॲक्च्युली झालं असं, आपण घ्यायला जातो ना तर सगळे कपडे असे एकत्र इकडे तिकडे ठेवून देतो, तर मला असं वाटलं की दोघंही टू हंड्रेडला आहे, मी दोघंही घेतले, पण बिलिंग करताना मग लक्षात आलं की ती टू हंड्रेडला आहे आणि ही टू फिफ्टीच्या अराउंड आहे. तर मस्त आहे, म्हणजे अडीचशे रुपयाला छान आहे. आणि मला खरं तर याचा कलर खूप आवडला, माझ्याकडे खूप असा हा कलर आता कधीपासून नव्हता, तर म्हणजे अशी आहे एक कुर्ती पण थोड्या वेगळ्या पॅटर्नमध्ये आहे. सो म्हटलं चला अडीचशे रुपयाला काय मिळतं. तर या दोन कुर्ती मी घेतलेल्या होत्या मॅक्समधून, आता आहे की नाही सेल मला माहीत नाही, तर चला त्याला पण फिटिंग करून झालेली आहे. आणि अपकमिंग ब्लॉगमध्ये जेव्हा मी ते कुर्ती घालेल तर तेव्हा तुम्हाला दिसेलच की कशी आहे म्हणून तू कशी आहे कुर्ती. आणि बस हा ही एक ड्रेस जो रेग्युलर बेसिसवरती मी घालते कॉटनचा, तर हा पण ना इतका सैल झालेला होता, माहीत नाही काय. एक गोष्ट सांगते तुम्हाला, माझं ना वेट लॉस झालेलं आहे, म्हणजे दोन किलो वजन आपोआप कमी झालेलं आहे. मी काही एफर्ट्स घेतले नाही तरी पण ते कमी झालं, कसं काय झालं मला माहीत नाही, पण त्याच्यामुळे ना पूर्ण लूज झाली, म्हणजे इथून इथून ती कुर्ती पूर्ण आहे बघा. ही पण हिला तर मी फिटिंगच केलेली नाही आहे, पण या या ड्रेसला ना म्हणजे घातल्यानंतर अक्षरशः शोल्डर असे उतरत होते, सो त्याला पण थोडंसं फिटिंग करून घेतली. आणि बस अशा प्रकारे थोडंसं शिलाईचं काम होतं ते केलं. आता वाजलेले आहेत साडेपाच आणि आता वेळ झालेली आहे माझी किचनमध्ये जाण्याची. आणखी दोन तीन कामं मला करायचे होते, पण उद्या पण काहीतरी काम पाहिजे ना, म्हणून ते पेंडिंग ठेवले. आता मी जाणार किचनमध्ये आणि आज माझा आवडता मेनू आहे, तर रेसिपी बघते, जमलं तर तुमच्यासोबत शेअर करते. तर चला आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा, कुठेच जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडला तर लाईक नक्कीच करा आणि हो कमेंट करायला विसरू नका. चला तर मग तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
सो आता मी आलेली आहे किचनमध्ये आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं की आज खूप छान अशी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, म्हणजे जे की माझी आवडती रेसिपी आहे. तर याच्या आधी मी कधी शेअर केलेली नाहीये, <coughs> तर म्हटलं की चला आज अनायसे बनवत आहे तर ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करावं. तर मी आज बनवत आहे methichya dashmya. आता हे ऐकल्यानंतर तुम्हाला वाटेल यात काही विशेष आहे, तर हिरव्या मेथीच्या नाही, म्हणजे आपण जी हिरवी हिरवी मेथीची भाजी आणतो ना त्याच्या दशम्या नाही बनवणार आहे मी, तर जे अख्खे दाणे असतात मेथीचे तर त्याच्यापासून दशम्या बनवणार आहे, जे की खूप साधी सोपी आणि हेल्दी अशी रेसिपी आहे आणि आमच्या गावाकडची रेसिपी आहे, म्हणजेच खानदेशची रेसिपी आहे. तर तुमच्याकडे तुमच्यापैकी जे खानदेशला राहत असतील त्यांच्या घरामध्ये बहुतेक ही रेसिपी होत सुद्धा असतील, पण जे नवीन आपले सबस्क्रायबर आहेत आणि त्यांना जर माहीत नसेल ही रेसिपी तर ते सुद्धा नक्की ट्राय करतील, या उद्देशाने मी तुमच्यासोबत आज ही रेसिपी शेअर करणार आहे. तर methichya dashmya आणि nistyachi chutney असा हा रेसिपीचा रेसिपीचं नाव आहे. तर चला, चटणी मी बनवलेली आहे आणि पराठे कसे बनवायचे म्हणजेच दशम्या कशा बनवायच्या ते मी आता तुम्हाला दाखवणार आहे.
सो चला रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे तीन ते चार पोहे खायचा जो चमचा असतो तेवढ्या मी मेथ्या घेतलेल्या आहे आणि दुपारी यांना मी असं भिजत ठेवलेलं होतं, म्हणजे दाणे जे आहेत ते भिजत ठेवलेले होते. तर जवळजवळ तीन चार तासांमध्ये हे होऊन जातात. जर संध्याकाळी करायचं असतं तर मग दुपारच्या वेळेला असं भिजत ठेवून द्यायचं. मेथ्या छान फुगलेल्या आहेत म्हणजे भिजलेल्या आहेत, तर या अशाच्या अशा आपल्याला मिक्सरमध्ये टाकायचं, म्हणजे जे काही पाणी असेल ना ते पण यामध्ये टाकून घ्यायचं आणि याची ना एकदम फाईन पेस्ट बनवून घ्यायची आहे. थोडंसं पाणी ॲड करायचं, कारण असं करायला गेलं ना म्हणजे पाणी न टाकता ते होणारच नाही, कोरडं पडतं, म्हणून थोडंसं पाणी घेतलं.
हे बघा, थोडंसं पाणी ॲड केलं आणि मस्त एकदम फाईन अशी पेस्ट मी बनवून घेतलेली आहे.
आणि इथे बघू शकता तुम्ही कन्सिस्टन्सी अशी ठेवायची आणि एकदम म्हणजे दाणा दाणा नको राहायला पाहिजे याची काळजी घ्यायची.
तुम्हाला दाखवते बघा, एवढं बारीक आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. आता पेस्ट आपली रेडी झालेली आहे. आपण आता याचं पीठ मळणार आहोत.
आता हे झाल्यानंतर याचे पराठे बनवण्यासाठी आपण काय करायचं, तर एका परातीमध्ये सगळं जे मी पेस्ट आहे मेथीच्या दाण्यांची ती सगळी काढून घ्यायची आहे. मिक्सरचं भांडं खाली झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ठेवायचं, म्हणजे नंतर ते पाणी आपल्याला कणिक मळता मळायची आपल्याला इथे, तर त्याच्यामध्ये कामा येईल. इथे अंदाजे मी दोन प्लेट एवढं कणिक टाकलेली आहे आणि हे पराठे मी जरा जास्तच बनवते कारण मला खूप आवडतात, तर थोडं पीठ राहिलं तर दुसऱ्या दिवशीही मी बनवून खाते म्हणून थोडंसं ज्वारीचं पीठ मी ॲड केलेलं आहे. आणि इथे पिठाचं प्रमाण म्हणाल तर मला एक्झॅक्टली नाही सांगता येणार, पण व्हिडिओमध्ये बघून तुम्हाला कळेलच, कारण मेथीचे दाणे जे असतात ना ते चिकट असतात, तर जसं जसं तुम्ही त्यामध्ये पीठ ॲड करणार ना त्यावरून तुम्हाला अंदाजा येईल. कमी वाटलं तर नंतर ॲड करता येतं आणि मी सुद्धा नंतर याच्यामध्ये ॲड केलेलं होतंच. आता याच्यामध्ये मी थोडंशी हळद टाकलेली आहे चवी, कारण हळदीमुळे पराठ्यांचा कलर थोडासा छान येईल. मीठ टाकलेलं आहे चवीनुसार, ओवा टाकलेला आहे आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे सुरुवातीला ना पाणी न टाकता असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून काय होतं आपल्याला एक अंदाजा येतो की पीठ लागणार आहे की. तुम्ही बघू शकता की मला वाटत होतं थोडं चिकट वाटत होतं ना, त्यामुळे मग मी याच्यामध्ये ना पीठ ॲड केलं. आता हे मिक्सरमध्ये जे भांडं मी ठेवलेलं होतं ते त्याच्यामध्ये पाणी टाकून ठेवलेलं होतं, ते पाणी मी इथे घेऊन घेतलेलं आहे आणि हळूहळू थोडं थोडं पाणी टाकून याला ना छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. हे पीठ मळायसाठी नेहमीचे जे आपण कणिक वगैरे मळतो तर त्याला ते पटकन होतं, पण ही कणिक मळताना थोडासा वेळ लागतो, कारण चिकट मेथ्या चिकट असल्यामुळे ना पटकन कणिक मळता येत नाही. आणि जसं जसं मला वाटेल थोडं थोडं मी ॲड करत होते याच्यामध्ये कणिक, थोडं थोडं पाणी घातलं आणि अशा प्रकारे भरपूर वेळ घेऊन बरं का, कारण ही पटकन होत नाही, थोडा वेळ लागतो याला व्यवस्थित असं कणिक मळण्यासाठी. कारण जितकं तुम्ही याला असं छान पद्धतीने मळणार ना तितकेच जे पराठे आहेत ते एकदम छान म्हणजे कणिक सॉफ्ट होते आणि त्याच्यामुळे पराठेसुद्धा खूप छान मऊ बनतात, नाही तर मग कडक कडक लागतात, कारण मेथ्या असल्यामुळे ऑलरेडी ती कणिक जी असते ना ती कडक झालेली असते. इथे एक पाच मिनिटानंतर पाच मिनटं तरी लागलेच मला कणिक भिजवायला. ते झाल्यानंतर छान तेल लावलं आणि परत एकदा असं कणिक जे आहे छान मळून याला ना झाकून ठेवायचं आहे. म्हणजे याच्यावरती नेहमीची जशी आपण कणिक मळतो झाकून ठेवतो तसंच याला पण मग कमीत कमी दहा मिनटं तरी तुम्हाला याला झाकून ठेवायचं आहे. दहा पंधरा मिनटं जितकं वेळ राहिलं तितकं तेवढे आपले पराठे छान बनतात. तर पराठे वगैरे सगळे मी म्हणजे कणिक भिजवून ठेवलेली होती, तेवढ्या वेळामध्ये मी चटणी वगैरे बनवून घेतली, म्हणजे nistyachi chutney. तर ती रेसिपी मी याच्यामध्ये ॲड केलेली नाही आहे, त्याचा शॉर्ट व्हिडिओ येईल कदाचित, हा व्हिडिओ झाल्यानंतर येऊ शकतो. तर कारण एका ताईंनी कमेंट केलेली होती की त्यांना ती चटणीची रेसिपी हवी होती, म्हणून मग मी म्हटलं की याच्यामध्ये ॲड केली असती तर व्हिडिओ खूप मोठा होतो, म्हणून मग मी वेगळा शॉर्ट व्हिडिओ अपलोड करणार आहे, तर तुम्ही नक्कीच शॉर्ट व्हिडिओ बघाल. आता इथे पराठे कसे बनवणार तर दशम्या म्हणतात, तर दशम्या ह्या जाडच असतात आणि मोठ्याच असतात, म्हणजे मोठ्या छोट्या तुम्हाला जसं आवडत असेल तर तुम्ही छोटेही बनवू शकता आणि दशम्या बनवू शकता किंवा मोठे मोठेही बनवू शकता. मी काही छोटे बनवते काही मोठे बनवते, असं आपलं बनवत असते. थोडेसे जाड ठेवायचे आहे जेणेकरून ना पराठे जे असतात ना मग ते मऊ बनतात. अगदी बारीक लाटल्या ना पोळ्या तर मग त्या कडक होतात. छान तेल लावून घ्यायचं आहे मस्त आणि चार पोळी असं मी पराठे बनवून घेत आहे. पराठे हा शब्दच खूप तोंडामध्ये येतोय, खरं तर याला दशम्या म्हणतात, ठीक आहे, तुम्ही समजून जावा तेवढं. आता तवा गरम झालेला आहे मस्त, ज्या दशम्या आहे इकडून तिकडून छान दोघी साईडने भाजून घ्यायचे आहे आणि याला मस्त तेल लावायचं आहे, कारण हे ज्या दशम्या असतात ना तेल लावूनच छान भाजल्या जातात मस्त. आणि जसं मी म्हटलं की छोटे मोठे तुमच्या घरामध्ये, कारण कोणी कोणी खूप मोठी पोळी बनवतं, कोणी छोट्या पोळ्या बनवतं, तर तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही बनवू शकतात. कोणी कोणी खूप जाड बनवतं म्हणजे असं भाकरींसारखं, तर त्याला भाकरी पण म्हणतात. आणि या मेथ्याच्या दाण्यांची पावडरसुद्धा केली जाते, म्हणजे पीठ केलं जातं आणि मग जसं आपण ज्वारीच्या भाकरी बनवतो ना तसंच ज्वारीच्या कणकेमध्ये मिक्स करून तसेसुद्धा कोणी कोणी मेथ्याच्या बनवतात बरं का भाकरी, मेथीच्या भाकरी असं म्हणतात ते. तर हे खूप म्हणजे मी एक दोन वेळा खाल्लेली आहे, पण मी तर अशा मेथ्या भिजवूनच बनवत असते आणि ह्या खूप जास्त टेस्टी लागतात, टेस्टी असतात, हेल्दीसुद्धा तेवढ्याच असतात.
बघा पराठे तयार झाल्यानंतर दोन तीन पराठे मी याच्यात ठेवलेले, हे शेवटचे तयार केले आणि बाकीचे या डब्यामध्ये ठेवलेले आहे. मस्त अशी nistyachi chutney बघा तुम्ही एकदा, किती छान मस्त आंबट गोड चटणी इथे रेडी झालेली होती. आता हे कोरडं कोरडं वाटतं म्हणून मग मी इथे कढी केलेली आहे आमच्या पद्धतीची. तर इथे मस्त माझा स्वयंपाक रेडी झालेला होता. तुम्हाला एकच सांगेल की रेसिपी नक्कीच ट्राय करा, खूप हेल्दी रेसिपी आहे. तर नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला सांगा की तुम्ही बनवल्यानंतर मला कमेंट करा की कशी झालेली होती ती. तर इथे मी मस्त ताट पण ठेवलेलं होतं, म्हणजे बनवून घेतलेलं होतं मस्त पोळ्या चटणी.
तर आत्ता माझं सगळं आवरून झालेलं आहे आणि जेवण वगैरे झालं केव्हाचंच. आणि त्याच्यानंतर मी गेले होते थोड्या वेळ खाली वॉकिंगसाठी, कारण सध्या जेवण आटोपल्यानंतर ना थोड्या वेळ जाते मी खाली, अर्धा पाऊण तास थोडंसं फिरून येते, म्हणजे जरा फ्रेश वाटतं. आणि आल्यानंतर मग थोडंसं बसलो, गप्पा वगैरे चाललेल्या होत्या आणि म्हटलं की चला आता व्लॉगचा एंड करूया. तर आज जी मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे methichya dashmya, तर रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. बघा खूप साधी सोपी रेसिपी आणि हेल्दीसुद्धा आहे, कारण मेथ्या ज्या असतात त्या खूप बहुगुणी आहे, म्हणजे भरपूर बेनिफिट्स आहे मेथ्यांचे. तर मेथीचा इंटेक जेवढा घेता येईल तेवढा घ्यावा असं वाटतं. तर त्याच्यासाठी ही रेसिपी माझ्या घरामध्ये सगळ्यांना आवडतं, त्याच्यामुळे माझ्या घरामध्ये नेहमीच बनत असतात methichya dashmya. म्हणजे हिरव्या मेथी जी असते ना आपली पालेभाजी, त्याच्या दशम्या वगैरे पराठे तर आपण नेहमीच खातो, पण या मेथ्यांचे सुद्धा तुम्ही नक्की बनवून बघा. तर म्हणून म्हटलं की चला आज तुमच्यासोबत रेसिपी शेअर करावी, तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. nistyachi chutney म्हणजे लाल चटणीची जी रेसिपी आहे ना ती मी शॉर्ट व्हिडिओ अपलोड करणार आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही हा ब्लॉग बघत असणार त्यावेळेला मी ते अपलोड केलेलं असणार. मागे एक कमेंट आली होती एका ताईंची की तुम्ही म्हणजे त्या ब्लॉगमध्ये कुठला ब्लॉग होता बरं तो, मी माहेरवरून काय काय आणलं तो ब्लॉग शेअर केलेला होता. तर त्यावेळेला मी ज्या मिरच्या दाखवलेल्या होत्या ना, तर मला वाटतं त्याच ब्लॉग खाली एका ताईंनी मला कमेंट केलेली होती की चटणीची रेसिपी शेअर कराल म्हणून. तर आजच्या व्हिडिओमध्ये तर नाही केली, म्हणून मग मी शॉर्ट व्हिडिओ टाकणार. तर तुमच्यापैकी बरेच जण म्हणजे बघा ज्यांना ही चटणी कशी बनवलेली आहे. तर nistyachi chutney म्हणजेच आंबट गोड अशी लाल चटणी, तर नक्की बघा आणि बस रेसिपी नक्की ट्राय करा. आणि तुमच्यापैकी कोणाकोणाकडे ही रेसिपी बनते ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आजचा हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. माझे व्हिडिओ आवडत असतील तर तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत सुद्धा शेअर करा. त्याचबरोबर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल आणि कोणी पहिल्यांदा माझा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असणार आणि आणखी माझा व्हिडिओ बघायला आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. लवकर भेटूया आपण एका नवीन छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना टेक केअर, बाय.